या झाडाला पाठीमागचं जे त्यांनी नंबर लावलेले आहेत त्यानुसार मागच्या वर्षी हे झाड 20 हजारापर्यंत उतरलं होतं. त्यानंतर हे जे झाड आहे इकडचं, हे झाड त्यांना 10,000 रुपये या झाडांना दिलेले आहेत. आणि यांच्याकडे एक चांगलं आहे की यांच्याकडे टिप्पण दिलेलं आहे. मागच्या वर्षी त्यांनी प्रत्येक झाड हे किती उतरलेलं आहे हे सुद्धा मांडलेलं आहे. तसंच जर हे झाड जर बघितलं तर हे झाडसुद्धा मागच्या वर्षी जवळपास 17, 17.5, 18 हजारापर्यंत हे झाडसुद्धा उतरलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ असा की आम्ही मागच्या वर्षी जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये आपला एका घडाचं वजन किती होतं भाऊ?
19,700.
19,700. म्हणजे एक घड हा जो तुम्हाला बारीक दिसतोय हा घड वाढल्यानंतर हा जवळपास 20 किलोपर्यंत हा घड होऊ शकतो. आणि आज त्या झाडावरती जवळजवळ किती आता याच्यावर किती आहे अंदाजन?
याच्यावर जवळपास 14-15 घड आहे त्याच्यावर.
15, 14-15 घड त्या झाडावर आहेत.
हा
एकंदरीत लेखाजोखा ठेवणारा शेतकरी आपल्या बाजूला आहे. आणि यांचा पहिला व्हिडिओ आपण जे टाकलेले आहेत तिथं मला वाटतं 2 वर्ष झाड होते तेव्हापासून टाकले आपण व्हिडिओ, नाही का?
हो, आता हे
2 वर्षापासून असलेले व्हिडिओ आपण यांचे या शेतामधले टाकलेले आहेत. आणि पुढं पुढं काय झालं, कशी विक्री केली, हे सगळे संबंधित व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. आपण आतापर्यंत जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये फक्त एखादा व्हिडिओ दाखवला आणि त्याच्यानंतर सक्सेस स्टोरी टाकल्यानंतर त्याला बंद केला असं होत नाही, तर तो पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा आपला हा प्रयत्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज आलेलो आहोत खजूर शेती या क्षेत्रामध्ये. खूप चांगल्या प्रकारे फक्त राजस्थान, गुजरात याच्यामध्ये न राहता खजूर शेती महाराष्ट्रामध्ये चांगली फुलते आणि ती आणलेली आहे आपल्या प्रयोगशील शेतकरी यांनी. तर त्यांनी चांगला उपक्रम, धाडसी निर्णय त्यांनी घेतला आणि खूप चांगल्या प्रकारे इथं आता बाग तुम्हाला दिसते. ह्या बॅग त्यांनी कशासाठी लावलेले आहे, झाडं काय अंतर दिलेले आहे, पाणी फक्त ड्रीपने ते देतात, तर ते कशा प्रकारे देतात, या सगळ्या व्हिडिओचे जे काही प्रश्नाचे उत्तर आहेत ते आपण याच्यामध्ये घेणार आहोत. आता पूर्ण जर बघितलं असेल तर एकदम हात जाणार नाही इथपर्यंत इथं माल हा तयार झालेला आहे. तर ते सगळी माहिती आपण त्यांच्याकडून आता घेणार आहोत. भाऊ राम राम.
राम
तर आपलं नाव सांगा.
जगदीश दामोदर शेडगे.
चांगल्या प्रकारे तुमचं ह्या वर्षी सुद्धा फळाची सेटिंग ही झालेली दिसते, बरोबर ना?
हो
आणि खूप मागच्या वेळेस खूप कमी माल होता, ह्यावेळेस चांगला माल आहे. आणि जसं तुम्ही टिपण केलेलं आहे त्यावेळेस काही काही झाडं तुमचे 20,000पर्यंत सुटलेले आणि काही 10,000पर्यंतही समजा सरासरी आलेली आहे.
हो हो.
तर मागच्या वर्षीचा अनुभव तुमचा या फळांच्या बाबतीत, खजुराच्या बाबतीत कसा राहिलेला आहे?
मागच्या वर्षी याच्यापेक्षा कंप्लीट अर्धाच माल होता.
अर्धा, बरोबर
अर्धा म्हणजे मागच्या वर्षी 5-6 5-6 घडं होते.
बरोबर.
ह्या वर्षी 10, 12, 15, 17, 18 बी आहेत, पण 12-15चे घडं भरपूर आहेत. हे 70, 80, 90% झाडाला 12, 15, 15, 16 घडे.
म्हणजे एकंदरीत पाहता 1.5 ते 2 क्विंटल दरम्यान तुमचं झाड हे उतरायला पाहिजे, बरोबर ना?
हो, तर काही काही झाडाला समजा 2 क्विंटल माल निघतोय समजा सध्या 2 क्विंटलचे बी झाड आहेत, पण 1.5 क्विंटलचं ॲव्हरेज, 1.25 क्विंटल 1.5 क्विंटलचं ॲव्हरेज येणार सगळ्या झाडाचं.
बर, हो, बरोबर बरोबर. सरासरी 1.25-1.5 क्विंटलपर्यंत यायला पाहिजे.
हां, 1.25 1.25. हां,
बरं, मागच्या वर्षीचा जो अनुभव आहे तुमचा, तर मागच्या वर्षी पूर्ण माल ज्यावेळेस कटला त्यावेळेस तुमचं जे तुम्ही असं लिहिलेलं आहे तर त्याच्यामध्ये किती उत्पन्न तुम्हाला मिळालं आणि किती टन माल हा तुमच्या हातात पडला?
मागच्या वर्षीचा 5 टन माल निघाला होता, पण आपला समजा 4 टनाचे पैसे आपल्या हातात आले. 1 टन असाच पाहुण्या रावळ्याला इकडं समजा असा देण्यात गेला.
बरं, एकंदरीत पैशाच्या हिशोबाने जर विचार केला तर तुम्ही हाताखाली काय भावाने विकला आणि व्यापाऱ्याला काय भावाने दिला?
1 टन जवळजवळ. हाताखाली आपण पूर्ण माल 200 रुपयाने विकला होता आणि व्यापारी डायरेक्ट अर्धाच भाव मागतात, 100 ते 120 जास्तीत जास्त, 100 रुपये 120.
बर बर, त्या हिशोबाने दिला.
हा,
तर मग पैसे किती झाले तुम्हाला ह्या पूर्ण क्षेत्रामधून?
हे गेल्या वर्षी हातावर विकल्यामुळं 8 लाखाचा माल झाला होता. 4 टन आपला माल विकला होता समजा 8 लाख रुपये 3 एकरमध्ये.
8 लाख रुपये. किती एकरमध्ये? 3 एकर. आणि झाडं किती?
झाडे 180 समजा, 80-82 झाडे 182.
नराचे धरून 180 झाडं.
हा हा.
बरं, आता या वर्षी मागची वर्षाची तुलना करता तर आता मलाही समजतंय समजा तुम्ही दररोज यात काम करताय, तर याच्या मागच्या वर्षी तुलनेत किती टक्क्याची वाढ आता तुम्हाला अपेक्षित आहे?
ह्याच्यामध्ये घडाचं आहे तर डबल, पण हे जे घडाचं वजन पण सुद्धा जास्त आहे मागच्या वर्षीपेक्षा बी.
बर
आता काही एक घड आपण मोजला होता मागच्या वर्षी 19,700 भरला होता, असे 20-22 किलो पण भरणार आता काही.
बर, या वर्षी भरणार.
हा
पण मागच्या वर्षीचं तुमचं जे विक्री आहे, तुम्ही एका स्टॉलवर शक्यतो जास्त विकलं होतं आणि बाकी नंतर मग व्यापाऱ्यांना आणि बर
हो, एकच टन व्यापाऱ्याला थोडाफार दिला होता आपण, पण ते कोल्ड स्टोरेजची माहिती नव्हती आपल्याला, जालन्याला नेऊन ठेवायची.
बरोबर बरोबर.
जालन्याला नेऊन ठेवल्याच्या नंतर आपला 22 दिवस माल तिथं ठेवला आणि 22 दिवसाच्या नंतर इथं आणून पुन्हा डबल इथं विकला तो माल.
तर मग आता जो तुम्हाला अपेक्षित उत्पन्न आहे या वर्षी जर तुम्ही हाताखाली जर विकू शकले, आता पूर्ण तुम्ही समजा जशी ही पद्धत केली होती तशी चांगली पद्धत होती आणि लोकांनी माल घेतलाही, आवडीने घेतला, ज्यांनी एका नेलं त्यांनी परत तो येऊन नेलाच, तर तुम्हाला या वर्षीचं अपेक्षित उत्पन्न किती आहे?
हो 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 हो. ह्या वर्षी आपण जर हातावर जर विकला तर कंप्लीट 30 ते 32 लाख रुपये होणार या झाडाचे.
30 ते 32 लाख रुपये, म्हणजे तुमचं 3 एकरचं सांगताय तुम्ही, बरोबर ना?
30 ते 32 लाख. हो हो हो, 3 एकरचे.
म्हणजे एकरी 10 लाख रुपये तुम्हाला राहणार आहे, बरोबर आहे?
हो, ह्या वर्षी.
आणि याच्यासाठी लागणारा खर्च जो आहे हा खर्च रासायनिक आणि सेंद्रिय दोन्ही मिळून किती झाला?
हां, रासायनिक खतच नाही अजिबात, फक्त शेणखत.
म्हणजे एकही दाणा तुम्ही टाकलेला नाहीये.
हां, 2 वेळेस आपण शेणखत टाकलं, रासायनिक एक दाणा बी नाही, 1 किलोसुद्धा नाही.
बर
फक्त 2 वेळेस 7-8 7-8 ट्रिप शेणखत ट्रॅक्टरच्या टाकलेले आहेत शेणखत.
बर, फक्त शेणखतच टाकलं, बाकी याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाहीये.
हो, नाही नाही, बाकी काहीच नाही, शेणखतच, बाकी गरजच नाही काही.
बर, म्हणजे खर्च फार कमी झाला.
खर्च म्हणजे फक्त याच रासायनिक शेणखत आणि पाणी, रासायनिक खताचा विषयच नाही.
बर, तर मग शेणखत घरचं होतं की बाहेरून आणलं?
नाही, बाहेरून घ्यावं लागलं आपल्याला, घरचं थोडं होतं, बाहेरून घेतलं काही.
तर मग किती एकंदरीत खर्च किती?
हां, 3000 रुपये ट्रिपने भेटलं ते आपल्याला.
एकंदरीत खर्च? बर, एक 30 हजारापर्यंत, 50,000पर्यंत समजा सगळा खर्च,
हां हा, 30 आणि ते 20-50 हजार रुपये खर्च झाला होता.
मजुरी वगैरे जे असेल ते समजा, गवत काढणं असेल ते, म्हणजे 50,000 रुपयाच्या खर्चामध्ये तुम्ही उत्पन्न किती काढायला लागले तर तुम्हाला अपेक्षित आहे 30 लाख.
हा, टाकण्यासहित. हो, आता ह्या वर्षी 30 ते 32 लाख रुपयाचं उत्पन्न आहे.
तुम्ही जर हाताखाली विकू शकले तर, जर व्यापारी जर विकलं तर त्याचे अर्धे होतील सरळ सरळ.
हो, हाताखाली विकला. व्यापारी जर म्हणलं तर लगे 15-16 लाखच.
बरोबर आहे, बरोबर.
हां.
तर हाताखाली विकण्याचा त्यांचा जो पहिला व्हिडिओ आहे तो नक्कीच बघा कशा प्रकारे त्यांनी विकलेला आहे. आणि शक्यतो हाताखाली 100% आपल्यालाही माहिती आहे की चांगले पैसे हे होत असतात. आता याचं अंतर जसं आपण सगळ्या पहिल्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहेच, पण याचं अंतर आपण काय लावलेलं आहे?
25 बाय 25, 25 बाय 25 हा फूट.
25 बाय 25 फूट, बरोबर. तर मग 25 बाय 25 फुटाच्या आतमध्ये सुद्धा आपण येऊ शकतो का? हे अंतर योग्य वाटतंय तुम्हाला?
हे तर 25 बाय 25च्या आतमध्ये नाही यायला पाहिजे. समजा जर क्षेत्र जर कमी असेल तर जास्तीत जास्त 8-20 फूट करता येईल आपल्याला.
हां,
समजा लावायचेच म्हणलं योग्य तर हेच अंतर.
पण योग्य तुम्हाला हेच वाटतं बा, कारण की अजूनही पाहतो तर आता तुम्हाला दोन ज्या फांद्या आहेत ते एकत्र यायला सुरुवात झालेली आहे, झाप, बरोबर ना?
हां, तर समजा हां हां
तर 25 बाय 25 योग्य अंतर.
25 बाय 25 तर एकदम नंबर एक आहे.
तर एकरी झाडाची संख्या किती आहे?
65 झाड बसतं एक करी 25 बाय 25 वर.
65. तर त्याचा जो नर आणि मादीचा रेशो जो लागतो, कारण की आता तुम्ही सांगितलं पोलन करायला आपल्याला नराची आवश्यकता असतेच, कारण की पोलन आपल्याकडे होणार नाही तसं.
हा नराची लागतीच. हा, त्याशिवाय होतच नाही.
तर तसं जर हिशोब केला तर मग नराची आणि पोलनची संख्या कशी धरायची? नर मादी
एक 15 झाडाला एक झाड नराचं धरायचं, 10-15 झाडाला.
15 मादी आणि एक नर.
हा, एक नर. हा
बरं बरं. किमतीच्या बाबतीमध्ये रोपाच्या बाबतीमध्ये विचार जर आपण केला तर मग दोन्हीची किंमत एकच पडते का?
हा, नराची 200-300 रुपये जास्त राहते किंमत. हा, त्याच्यापेक्षा पण
अजून जास्त राहते. बरं, मादीचं तुम्ही जेव्हा आणलं त्यावेळेस तुम्हाला किती खर्च आला होता आणीपर्यंत?
मादीचं आपल्याला 3850 रुपयाला भेटलो त्या टायमाला. तिथं
अन्य ईद अन्यासहित खर्च होता का?
इथं 4000 रुपये लागले आपल्याला, 4000 रुपये एका झाडाला.
4000 रुपये. बरं, मग आता परत भाव वाढले की कमी झाले?
आता भाव वाढली
बरं, तर 4000 रुपयाला तेव्हा तुम्हाला पडलं होतं, त्यावेळेस तुम्ही चांगली डेअरिंगही केली होती.
त्यावेळेस. हो हो,
आता जर विचार केला तर द्राक्षाच्या बाबतीत, ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर तेवढे पैसे लागतातच
लागतेत, पण ते टप्प्याटप्प्याने लागते. हे लावायचं म्हणलं की लावायच्या आधीच आजच पैसे लगेच लागते, त्याला बुकिंग करायलाच पैसे लागते.
आणि एकदाच असतो. नाही, पण याचा लागणारा खर्च जरी समजा एकदाच असला, पण त्याच्यानंतर तुम्ही जसं सांगताय याला रासायनिक फवारणी तुम्ही मारली नाही, याला रासायनिक खत तुम्ही टाकलं नाही आणि फक्त 10 ट्राले तुमची शेणखताची इथं दिलेली आहे.
नंतर काहीच खर्च नाही. नंतर आता नाहीच नाही. हा
बरं, आता याला जर तुम्ही पाहताय तर फक्त 2 लाईन तुम्ही इनलाईन ठिबकचे टाकलेले आहे, त्याच्यावरती याचं पाणी भागलं का?
हो, ह्याचं म्हणजे याच्या आधी गव्हाचं आंतरपीक होतं. याच्यात गहू काढल्याच्या नंतर आम्ही 1-2 पाणी त्या गव्हाच्या त्या त्या दांडाने दिले.
बर,
आणि आता नंतर पाण्याचं थोडं कमी आहे. ह्यावर्षी विहिरीला बोरला पाणी नाही.
बरोबर, यावर्षी पाऊस नाही.
हा, पाऊस कमी असल्यामुळं 2 इनलाईनचे त्या पाईप टाकले नळ्याचे आणि त्याच्यावर शेततळ्याचं पाणी चालू आहे आता.
बर, आणि त्याच्या बाबतीमध्ये जर समजा उत्पन्न त्या ह्या 2 नळ्यांनी काय जादू केली किंवा काय उत्पन्न मिळालं, चित्र तुमच्या समोर आहे. अशा प्रकारचे जर घडं एवढ्या कमी पाण्यात येत असतील तर नक्कीच ठिबकवर येत असतील तर नक्कीच याला मार्कही द्यावं लागतील. बरं, याला लोड पाणी तुम्ही आता दिसतंय मला दिलेलं नाहीये.
आता सध्या नाही.
बरं, आता याचं फुल ते फळ विक्री हा किती दिवसाचा कालावधी आता हा?
हे 15 जानेवारीला समजा पोलन चालू झालं आपलं.
बर,
हां, तर आता जूनमध्ये ह्याची विक्री चालू होईल. 10 जूनला, 10 जूनला माल खाण्यासाठी चालू होईल.
किती? 10 जूनला, म्हणजे आता जास्तीत जास्त एक 20-25 दिवसामध्ये, बरोबर ना?
हा, 20 ते 25 दिवसात माल चालू होतो.
20-25 दिवसामध्ये तुमचा माल आता विक्री होण्यायोग्य होणार आहे.
हो, विक्री होण्यायोग्य चालू होतो डायरेक्ट.
तर फुलाला पोलन करे पासून ते याच्यापर्यंत 5 महिने, 5 ते 5.5 महिने.
5-5.5 महिन्यात पूर्ण माल चालू होतो डायरेक्ट.
बरं, या 5-5.5 महिन्याचा कालावधी जो आहे त्या कालावधीमध्ये तुम्हाला काय काय काम करावं लागणार समजा?
काम म्हणजे मेन काम म्हणजे सुरुवातीचं पोलन.
बर
पोलन झाल्याच्या नंतर मग बाकी पोलन 100% झालं म्हणजे विषय संपला.
बर
बाकीचं हे काम मग आपल्या हातचं आहे क्लिअर.
बर बर
घडं बांधणे, घडं बांधल्याच्या नंतर पन्नी बांधणे, आणि पन्नी बांधल्याच्या नंतर पिवळा झाला की माल विक्रीला चालू होतो.
बर बरं, आता पोलन तर तुम्ही स्वतःच केलेलं आहे, ते पोलन तुम्ही विकत आणलं का येणाऱ्या मार्फतच झालं?
तेल हा आपल्याला पावडर बाहेरून आणावं लागलं काही कशामुळे ह्या वर्षी माल भरपूर आहे आणि नाराचे झाडं आपल्याकडं तर आपण 20 झाडाला एक झाड आणलेलं आहे, नाराज एक आणलेलं आहे.
बर, 20 झाडाला एक आणलं, ते 10ला एक पाहिजे होतं.
ते 15-10ला पाहिजे समजा, थोडे 4-2 झाडं नाराचे शिल्लक बी राहिले तर चांगलं आहे, ते फायदा आहे.
बर बर बर, फायदाच होतो.
तर पावडर भेटतं ते बाहेरून, पण ते महाग भेटतं पुन्हा, आणि टायमाला एखाद्या वेळेस भेटू शकत नाही.
बर बर, बरोबर.
आता गुजरातून येतं ते तिकडून ऑर्डर दिलं,
बरं, एकदा पावडर आणल्यानंतर किती दिवस चालतं ते?
ते एक वर्ष काम करतं. ह्या वर्षी थोडंफार उरलं बी तर पुढच्या वर्षी पण काम करतं ते.
पुढच्या वर्षी सुद्धा काम करतं ते, जिवंत राहतं तोपर्यंत.
हा हो हो, फक्त फ्रीजमध्ये ठेवावं लागतं आपल्याला.
फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा
आणि त्याच्यानंतर पोलन केल्यानंतरचा जो काम आहे तुमचं, हे तुम्ही सांगितलं की तुम्ही घड बांधले, बरोबर आहे. आता याला तुम्ही या फांदीला बांधलं नाही का, आणि त्याचा ताण तुम्ही दुसऱ्या फांदीला दिला, म्हणजे याला काही डीळ द्यायची गरज किंवा बांबू लावायची गरज नाही.
हा, वरच्या फाटील द्यायला पुन्हा. नाही, डीळ नाही, नाही नाही, बांबूची याची नाही गरज.
मग आता हे जे होणारा जो 20 किलो माल आहे, हा 20 किलो माल ह्या फांद्या धरणार आहे, है ना?
हा हा
तर हे एक काम तुम्ही त्याच्यानंतर केलंय.
हो.
आणि त्याच्यानंतर आता जी परिस्थिती आहे, तर आता तुम्ही ह्या पांढऱ्या बॅग लावलेल्या आहे, बरोबर आहे.
हा हा,
आता या पांढऱ्या बॅग लावायचं कारण काय ठरलं?
पांढरे बॅग लावायचं कारण एक कारण म्हणजे हे पिवळा होणार, आणि पिवळा झाल्याच्या नंतर जर पाऊस जर पडला तर थोडा खराब होतो, डाग पडते पाऊस पडल्यानंतर.
बर, हो, बर बर, हां, पाखरं खाते, बर
आणि पिवळा व्हायला लागला की याला पाखरं खाते. हा, पाखरं बी खात नाही आणि पाणी बी लागत नाही, त्याच्यासाठी ही कॅरी बॅग लावावं लागते याला पन्नी.
बर बर बरं. आता हे जे खाली काही फळ पडतात आपल्याला हे दिसतंय, बरोबर आहे.
हां हां हां
आता हे जे होणारं नुकसान आहे, हे नुकसान कशामुळं आणि का का होतं एवढं?
हां, आता हे जे नुकसान होत आहे का, आता हे जे डाट येतोय, डाट माल, हे जी पोसली, ही जी आतली काडी आहे का, ही दोन खारका पोसल्याच्या नंतर ह्याची जर ताकद जास्त झाली तर ही काडी आतली तुटती.
हां, बरोबर, हो हो,
हा हा हा, ताणतं ते, तर एखाद्या वेळेस ती काडी तुटती, तर असा चार खालचा 4-5 याचा घस खाली तुटून पडतो.
आतमध्ये समजा ते ताणतं, हां, आणि बर बर, खालचा खालचे पडतात समजा जास्त जर माल आला,
हा, आणि नाहीतर मग बाय चान्स मग ते जर नाही तुटली काडी तर ह्याच्यातली एक खारी ऑटोमॅटिक सुटती, गळून पडती बाजूला.
हां, गळून पडते त्याच्या गर्दीमुळं.
हा
बरं, हा थिनिंग जो प्रकार द्राक्षाचा आहे तर ते सुद्धा केलं तर याला चालू शकतं समजा.
हा, ते पण चालतं, पण त्याने काय होतंय, समजा आता आपण थिनिंग केली ह्या घडात, तर ह्या घडात आपण थिनिंग केली तर जास्त माल काढतो हाताने, आणि असे जर पडले 4-2 घडं पडते ते थोडे थोडे, पण एवढा जास्त माल निघत नाही.
हां हां, बर बर
मग थिनिंगने माल जास्त गळतो, काढावा लागतो.
बर बर बर. तर आता याचं जर सांगायचं ठरलं आपल्याला तर याला सुरुवातीपासून जर विचार करू आपण, तसंच पहिल्या व्हिडिओत मांडलेलं आहेच, पण आपल्याला जमीन याला कशी लागणार आहे?
जमीन हलकी असली तरी चालती आणि भारी असली तरी चालती, फक्त पाणी धरणारी नाही पाहिजे.
पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पाणथळ जमीन नाही पाहिजे, बरोबर आहे ना?
पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. हां हां.
त्यातली त्यात परत चुनखड जमीन नसेल लागत माझ्या मते.
चुनखड नाही पाहिजे, चोपण नाही पाहिजे आणि पाणी धरणारी नाही पाहिजे.
बर बर बरं, याचा आता तुम्ही झाड जे लावले तर याची झाड लावल्यानंतरची काळजी काय घ्यावं लागते? म्हणजे झाड लावल्यानंतर त्याला तो आपला पहिल्या याच्याच बोलणं झालं, जसं चर्चा झाली, डुकरं जास्त त्रास देतात, बरोबर आहे?
डुकराचं फक्त एक त्याला आपण घेतो त्या टायमाला 1.5 ते 2 फुटाचं झाड असतं ते. 1.5 ते 2 फुटाचे असल्यामुळे त्याला काटे नसतात ह्या फाटीला.
बरोबर आहे, बरोबर, हो
त्याला एक बार काटे आले की आपल्या शिंदीच्या झाडासारखे दामनासारखे काटे असतात त्याला.
हो.
ते काटे आले की त्याच्यापाशी डुक्कर जात नाही, काहीच जात नाही, बैल जात नाही.
तो कालावधी 6 महिन्याच्या नंतरचा, मग तुम्हाला 6 महिने त्याला सांभाळा नाही, मग त्यासाठी तुम्ही जाळी करताय का त्या झाडाला जाळी करताय, हे दोन्ही प्रकार तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता.
6-7 महिने, 6 महिने पहिले लावल्याच्या नंतर. हां हां. त्याला वाल कंपाऊंड करू शकता, नाही तर मग डायरेक्ट प्रत्येक झाडाला जाळी लावू शकता.
जशी ग्रामपंचायतमध्ये आपण जसं पाहतो तशाच गोल जाळ्या लावायच्या, असंच ना?
हां हां, तशा जाळ्या लावावं लागतं. हो.
बरं, याची मुळी जी आहे ती ही मुळी सोटमुळे की तंतुमुळे?
असे बारीक मुळे समजा सेम नारळाचंच, नारळाच्या जशा मुळे असतात त्याच.
नारळ, तर मग याला तंतुमुळे, तर तंतुमुळे असल्या कारणाने ह्या जमिनीमध्ये पूर्ण मुळे आता पसरलेले आहे असं समजू आपण.
हां हां हां.
तर पहिली गोष्ट मी हे सांगू इच्छितो की पाणी हे ते ठिबकनं भाऊचं चालू आहे आणि त्याच्यावर एवढा माल आहे, याचा अर्थ पाणी याला ठिबकनी सुद्धा चालतं. कारण की ह्या वर्षी आमच्या भागात भरपूर काही टेम्परेचर जवळपास 43 गेलं होतं भाऊ, आणि आमच्याकडं विहिरीला कुठलंही पाणी राहिलेलं नाही आहे.
43 गेलं तर 43, 43.25. नाही नाही, विहिरीला बोरला काहीच पाणी नाही राहील शेततळ्यावर.
आता त्यांचं काम जे आहे ते शेततळ्यावर चालू आहे. बरं, पाणी कसं देता तुम्ही? आता हे 3 एकर क्षेत्र आहे, तर 3 एकर क्षेत्र पंप किती, 5चा आहे का 7.5चा आहे?
5चा आहे समजा.
5चा.
हां.
तर मग 5चा पंप शेततळ्यावर टाकून तुम्ही दररोज पाणी सोडता का याला?
नाही, एक दिवस आड, एक दिवस आड.
एक दिवस आड. तर मग 5चा पंप एक दिवस आड इथं चालवताय शेततळ्यामधून आणि त्याच्यावरती एवढं चांगलं हे आलेलं आहे.
हां, हो हो, एवढं. हो.
तर पाणीचं ही चर्चा आम्ही पाण्याची याच्यासाठी केली की ज्या शेतकऱ्यांना पाणी कमी आहे तर त्यांना याचा अंदाज येऊ शकतो की पाणी किती लागेल. जमिनीच्या बाबतीत विचार करायला ठरलं तर पाणथळ जमीन, चुनखड जमीन चालायची नाही. याला जमिनीची जी वरची जी माती आहे ही जवळजवळ एक 2 फूट जरी असेल तरी माझ्या मते होऊ शकतं.
हा हो.
2 फुटापर्यंत माती असेल, खाली जर मुरुम असेल किंवा मग दुसरा खडक असेल तरीही जाऊ
मुरुम जरी असला तरी फक्त त्याला खाली थोडं जेसीबीने खड्डं घ्यायचं 3 फुटाचं समजा.
गड्डं खांदायचं आणि ती चांगली माती आतमध्ये भरायची, बरोबर.
हां, चांगली माती त्याच्यात भरायची बस.
बरं, याच्यात गड्डं केल्यानंतर याच्यात रेती वगैरे भरणं गरजेचं आहे का?
नाही नाही, रेतीची काय गरज नाही.
रेती वगैरे काहीच नाही टाकायची, फक्त माती टाकायची चांगली, बरोबर.
नाही नाही, काहीच नाही, फक्त माती. हा.
तर अशा प्रकारे आपण सध्या ज्या शेतीमध्ये आहोत खजूर शेती, आणि याची जात, याच्या जातीमध्ये किती प्रकार आहे आणि आपल्याकडे कुठली जात लावलेली आता?
ह्याच्यामध्ये जातीमध्ये भरपूर प्रकार आहेत, 10-15 प्रकार असतील याच्यात.
काही लाल आहे, काही पिवळे आहे.
लाल आहे, पिवळी आहे, पिवळीमध्ये 2-3 नमुने आहेत ह्याच्यामध्ये पण पिवळीमध्ये.
बर बर बर.
तर ही बारई नावाची जात आहे, बारई.
बारीन, बारी ही नावाची जात, हिचं माझ्या मते सुकून खारीक होत नाही.
होती ना खारीक बी होती.
सुकून पण खारीक होते.
हा, आपली पिवळी खारीक एक दुकानावर, ती पिवळी खारीक होती, पेंट खजूरसुद्धा होती आणि अशी कच्ची पण विकू शकतो आपण.
बर बर बर, म्हणजे 2-3 पर्याय शेतकऱ्याकडे आहेत बा.
हा हो
आणि सगळ्यात चांगला अजून एक पर्याय म्हणजे याच्यापासून वाईन सुद्धा बनते.
हा, जर सरडा हे माल समजा बाय चान्स खराब झाला तर ते दारूसाठी पण जाते ते.
तर हा हो, ही वाईन सुद्धा बनते. आणि माझ्या सांगण्यानुसार असं आहे की ज्या फळाची वाईन बनती त्या फळावर कधी गदा येतच नाही, कारण की वाईन ही विदेशातही जाते ना, आपल्या इकडं आपण पाहतो काय परिस्थिती आहे.
नाही.
तर वाईन बनत असल्या कारणाने त्याचा सुद्धा फायदा शेतकऱ्यांना आज उद्या होणारच आहे. आणि याचं वाईन करायला देण्यापेक्षा आजच याचा माल शेतकऱ्यांना विकायला सुद्धा पुरत नाही.
नाही पुरत.
बरोबर आहे.
नाही.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही जे माल विकला तर तो माल जो विकला तो एका दिवसात तुम्हाला किती किती माल लागत होता?
आमचा एका दिवसात सुरुवातीला चालू केलं त्यावेळेस 20 किलो माल काटला फक्त पहिल्या दिवशी.
बर,
नंतर चालू करीत चालू करीत चालू करीत नंतर लोकायला माहीत झालं, माहीत झाल्यानंतर 1.5 क्विंटल 2 क्विंटलपर्यंत माल गेला. कधी कधी कार्यक्रम असला काही का समजा घनसावंगीला इकडे तिकडे काय कार्यक्रम असला तर 2, 2.5, 3 क्विंटलपर्यंत गेला एका स्टॉलवर.
एका दिवसात 2 क्विंटल माल. हो हो हो, एका स्टॉलवर. म्हणजे असे जर 2-3 स्टॉल लावले तर तुमचा माल चांगल्या प्रकारे.
हा, आता ह्या वर्षी आम्ही तेच करणार.
बर,
आता ह्या वर्षी एकदम व्यापाऱ्याला अर्धे पैशात द्यावा लागतो माल, तर त्याच्यामुळे आपण 2 स्टॉल द्यायचे.
बरोबर आहे,
पुन्हा तीर्थापुरी घनसावंगीला 2 स्टॉल लावले ना, आणि हे एक 3 स्टॉलमध्ये हे सगळा माल काटणार.
बरोबर बरोबर. आणि विषय काय असतो की आपण वर्षभर मेहनत करतो आणि ज्यावेळेस विकायला आलो त्यावेळेस व्यापारी आपल्या अर्धे पैशात कमाई करतो.
हा, अर्ध्यातच अर्धाच हिस्सेदार होतो ते डायरेक्ट.
बरोबर. तर त्या कारणानं आपण हाताखाली विकला कुठलाही माल असो. कालचा एक आंब्याचा शेतकरी आपण दाखवलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्या शेतकऱ्यांनी हाताखाली माल 120 रुपयांनी विकला आणि होलसेल दराने जास्तीत जास्त 60-70 रुपयांनी त्यांना द्यावं लागला असतं.
हम्म हम्म बरोबर आहे.
याचा अर्थ काय की हाताखाली चांगले पैसे होतो, डबल पैसे होतो.
हाताखाली डबलच पैसे होते.
आणि त्यातली जर तुमचं रोडला जमीन आहे तुमच्या नशिबाने, तर रोडला जमीन असल्या कारणानं अजून चांगल्या प्रकारे त्याचं मार्केटिंग
हा हो, रोडला म्हणजे गाड्या उभा करायला जागा राहत नाही कधी कधी.
बरोबर, ते तर पाहिलेलं आहे आपण. तर ही अशा प्रकारे ह्या गोड खारकाची खजुराची ही कहाणी आहे. आणि भाऊंचं आपण धन्यवाद मानू शेतकऱ्यांना, एवढ्या चांगल्या प्रकारे त्यांनी हा मार्ग दाखवलेला आहे. आपल्या भागामध्ये खजूर हे पीक जास्त शेतकऱ्यांकडे नाही आहे, काही शेतकऱ्यांकडे आहे, मला वाटतं आपल्या भागात कारखान्यावर आहे.
कारखान्यावर आपल्या हे आता ते घुगे नानांनी लावलंय बदनापूरला.
बरोबर आहे, हो हो बरोबर, त्यांनी सुद्धा लावलेलं आहे. तर ही अशी परिस्थिती आहे आपल्या या खारकाची. आणि तुम्ही जर तुमच्याकडे जमीन जर असेल, त्यानंतर करण्याची ताकद जर असेल, आणि सगळ्यात मोठं म्हणजे पैसे एकदाच आणि सुरुवातीला लावायची ताकद जर असेल, इच्छा जर असेल, तर हा झाड लावायला, फळबाग लावायला अडचण नाही.
हो, झाडं लावायला काहीच अडचण नाही. हे आता झाडाची किंमत जर म्हणलो आपण तर लोक घाबरतात, पण ह्याची माल जर काढा आपण तर याचं 25 आणि 30 हजार रुपयाला एक झाड व्हायला लागले आता.
बरोबर आहे. एका झाडाची किंमत किती झाली?
आता सध्या 6,000 रुपयाला जातं हे झाड.
नाही नाही, विक्री जर आपण समजा आपलं फळाची करतोय,
हां, विक्री आता 2 क्विंटल जर माल झाड धरला या झाडावर, 1.5 क्विंटल बी धरला, 1 क्विंटल बी धरला तरी 20,000 रुपयाला झाड पडायला लागले.
हो हो, 20 ते 25 हजारापर्यंत झाड जातं.
20-25 हजार रुपयाला.
जर 1 क्विंटल धरलं तर तुम्ही हाताखाली 200 रुपये किलो विकताय, 20,000 रुपयाला झाड ते विकतात.
हा, 1 क्विंटल धरला तर 20,000 रुपयाला. हा हा,
आणि जर समजा जर यदा कदा 2-2 क्विंटलचं जर झाड झालं तर मग त्या हिशोबाने जर 25-30 हजारापर्यंत समोर सुद्धा झाड हे जाऊ शकतं. आणि त्यांचा विकलेला हा मागच्या वर्षीचा अनुभव आहे. तुम्ही त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये काही शब्द ठेवण्याचा गरज पडलेली नाही आहे, कारण की तुम्ही काय भावाने माल विकलाय?
200 रुपये.
200 रुपये किलो. आणि आपल्या भागामध्ये तुम्ही घनसावंगी जालन्या भागात जर राहत असाल तर तुम्ही त्यांची खजूर खाऊन सुद्धा बघितले असतील आणि ज्यांनी खाऊन बघितले असेल त्यांनी कमेंट करायलाही हरकत नाही की आम्ही काय भावाने हा माल घेतलेला आहे. कारण की आपण तुम्हाला जास्त दाखवून किंवा जास्त भासून आम्हाला दोघालाही काही त्यात हे करायचं नाही आहे, पण त्या भावाने त्यांनी विकलेला आहे, त्यांचा चांगला मालसुद्धा हा मागच्या वर्षी विक्री झालेला आहे. त्यांना आपण जी आता तुम्ही विक्री कधीपासून चालू होईल?
ही 10 जूनला चालू होते.
10 जून.
10 जूनला.
तर 10 जून जी विक्री आहे, खळं आहे, सरळ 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 आपण खजुराचं खळं, त्या खळासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. आणि तुम्हाला एकदा फिरून हा बाग नक्कीच दाखवतो, त्यामध्ये काम काय काय त्यांनी केलं तेही दाखवतो. तर भाऊ चांगल्या प्रकारे फार माहिती आम्हाला दिली, उपलब्ध करून दिली, त्याबद्दल धन्यवाद. राम राम. राम राम.